जय शिवराय. मी सचिन हावळे पाटील. मराठ्यांचा पहिला दसरा मेळावा नारायणगड येथे. म्हणून जायचं कसं? गेवराईवरून जात असताना पाडळशिंगी, मादळमोही असं आपल्याला त्या ठिकाणी जाता येतं. 38 किलोमीटर ते अंतर आहे. नगरवरून येताना पाथर्डी, खरवंडी, मिडसांगवी, फुलसांगवी मार्गे नारायणगड हे जाता येतं किंवा पाथर्डी, शिरूर कासार, राजुरी मार्गे नारायणगड 167 किलोमीटर आहे. पैठण, बोधेगाव मार्गे नारायणगड जाता येतं, 91 किलोमीटर आहे. बीडवरून नवगण, राजुरी, बेलुरा मार्गे जाता येतं, 21 किलोमीटर अंतर आहे. संभाजीनगरवरून 132 किलोमीटर आहे आणि जालन्यावरून 108 किलोमीटर आहे. नारायणगडच्या आख्यायिका काय? नगद नारायण नावाने ओळखलं जातं. नगद नारायण म्हणजे आपण जर काही मागणी मागितली त्या देवाला तर ती ताबडतोब मान्य होती. त्याला नगद नगद नारायण म्हणलं जातं आणि मराठ्यांच्या आरक्षणाची ही मागणी ताबडतोब मान्य होईल असं आशा करतो. लाखोंच्या संख्येने लेकरा बाळांसह, माता भगिनींसह, वयोवृद्धांसह यायचं आहे. आजपर्यंत मातीसाठी लढलो, आता जातीसाठी सगळ्यांनी एक व्हायचं आहे. सगळे पक्ष बाजूला सोडायचे. जातीसाठी मराठ्यांचा पहिला दसरा मेळावा होत आहे आणि लाखोंच्या संख्येने आपण यायचं आहे आणि इतिहास घडवायचा आहे. 14 ऑक्टोबर 2023ला आपण इतिहास घडवला. 1 कोटी 47 लाख लोक आले होते. अख्खे 6 कोटी मराठे त्या ठिकाणी येणार आहेत. 18 पगड जातीचे समाज बांधव त्या ठिकाणी येणार आहेत. मुस्लिम, दलित, धनगर, बंजारा, ओबीसी, आदिवासी सगळे येणार आहे. तुम्ही पण या, मी पण येतोय.